माझं जे राजकारण आहे विकासाच्या मुद्द्यावर आहे, जनतेच्या प्रश्नाबद्दल आहे. त्यामुळे आता सांगितल्याप्रमाणे हे जर माझ्या विचारात धारेला धरून असेल, त्याच्यामुळं मला असं वाटलं की इकडं आपण जर गेलं तर आपले प्रॉब्लेम जनतेचे सोडवण्यासाठी मदत होईल. आणि माझी विचारधारा तीच आहे की जेणेकरून जनतेचा प्रश्न सोडवणे, जनतेचा विकास करणे आणि वसमतचा विकास करणे. आणि मला असं वाटलंय की बाबा या पक्षामध्ये म्हणजे शिवसेनेमध्ये गेल्यामुळे हे सर्व प्रश्न सुटणार आहे.
तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर पक्षप्रवेश केलेला आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत, त्या दृष्टिकोनातून आपली काय म्हणजे कुठली नियोजन पद्धती राहणार?
स्थानिक स्वराज्य संस्थेला आम्ही शिवसेना बळकट करणार आहोत, परंतु जर समजा महायुतीमध्ये जो निर्णय होईल, कोणती जागा कोणाला जाईल, नगराध्यक्षपद कोणाला जाईल किंवा जिल्हा परिषदचे जे सदस्य आहेत तर ते महायुतीचा निर्णय श्रेष्ठी घेतील, त्याच्यामध्ये युती करायची का नाही, कोणती जागा कोणाला द्यायची, त्याच्यामुळं हा निर्णय आपल्याला आत्ताच घेता येणार किंवा आम्हाला त्याबद्दल आत्ताच तुम्हाला सांगता येणार नाही. फक्त श्रेष्ठीचा निर्णय आल्यानंतर आम्ही त्याबद्दल परत पत्रकार परिषदेमध्ये सांगू.
पक्षवाढीसाठी विशेष काय?
पक्षवाढीसाठी आम्ही तळागाळातल्या लोकांशी संपर्क साधून प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये शिवसेनेची शाखा कशी ओपन होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि शाखा ओपन करणार.
झालं असतं का?
वाढते अवैध धंदे याविषयी काय पक्ष ठोस भूमिका घेऊन आवाज उठवणार आहे का?
नक्कीच.
आणि शहरामध्ये ग्रामीण भागात दारू असन, गुटखा मटका अनेक प्रकारचे अवैध धंदे चालू आहेत, त्याच्याविषयी आपण काय कुठली भूमिका घेणार आहे?
नाही ते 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 ठीक आहे, कार्यकर्ते तर आवाज उठवतच असतात, पण आपण पाहिलं प्रशासन सुद्धा किती जोरानं काम करते. दररोज पेपरला बातमी असतेच, कुठेतरी हलपट्टीवर छापा टाकला, कुठेतरी वाळूचे ट्रॅक्टर पकडले. प्रशासन आपलं काम पद्धतशीर करायला.
नाही, प्रशासन का बऱ्याच ठिकाणी काम करत नाही, मग त्याला दाखवावं लागतं प्रशासनाला की या गोष्टी घडायला.
नाही नाही असं तुम्ही असं नाही नाही असं तुम्ही उदाहरण द्या की या ठिकाणी प्रशासन काम करत नाही, तिथं आम्ही बोलूच ना, असं सांगा.
आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे तुम्ही, थोडंफार तुम्ही लक्ष घातलं पाहिजे असं आमचं एक पक्ष म्हणून तुमच्याकडं आव्हान राहील आमचं.
हां, नाही ते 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 काही झाल्यानंतर लक्ष घालणार ना, आधी कसं काय?
पण ते काय नाही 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 असं नाही, शोध पत्रकार भरपूर आहे समजा
पत्रकारांना माहिती आहे धंदे चालू आहेत, मग पत्रकार का न्यूज लावत नाही?
सगळं हा
म्हणून मी सांगितलं ना तुम्ही
पत्रकार बातम्या लावत असतात असं नाही.
मग आतापर्यंत मग बंद व्हायला पाहिजे ना
पत्रकारांना कोणाच्या दबावाखाली राहू नये.
आता हे
पत्रकारांना.
आता.
रस्त्याचं काम चालू आहे, राष्ट्रीय महामार्ग आपल्या शहरामधून रस्ता जवळपास एक वर्ष चालू होऊन झाला शहरामधला. एवढी बिकट परिस्थिती रस्त्याची आहे, त्या रस्त्यासाठी काय पुढं होऊन हे करणार आहेत का?
नक्की नक्की आम्ही त्याच्यासाठी
कारण एवढा रस्ता बेकार झालेला आहे, त्या त्याला पाठीशी कोण घालायला ते गुत्तेदाराला नेमकं कळत नाही.
नाही बघा, तुम्हाला सांगतो, असं असं तुम्हाला छोटं उदाहरण देतो.
एवढे खड्डे पडलेत, रस्ता पूर्ण झालेला बी नाही, त्या रस्त्यावर खड्डे पडलेत आणि रस्त्याचं काम चालू आहे.
असं निदर्शनास आल्यानंतर नक्की आम्ही मागे लागतो प्रशासनाच्या. जसं आता ते एक आमच्या घरासमोरची एक नाली होती, वर्षानुवर्षे अर्धीच नाली होती, मी काय पाहायला नाही पाहत, पण ज्यावेळेस पाणी रस्त्यावर येऊ लागलं त्यावेळेस मी स्वतः सी ओला बोलवलं, त्यांना दाखवलं आणि त्यांना सांगितलं की बाबा हे असं अर्धवट काम कसं काय, त्यांनी लगेच दोन दिवसात काम सुरू केलं. म्हणून ज्यावेळेस आमच्या लक्षात येईल त्यावेळेस नक्की प्रशासनाच्या मागे लागूच ना आम्ही.
नाही, आता ते सर सर्वांना दिसता रस्ता आहे. दादऱ्याच्या खाली पण पाणी साचायला सर, पाऊस पडलं तर त्या गुडघ्यावर पावसात म्हणजे पाण्यामधून वाहन बाहेर काढावं लागेल, एवढी बिकट अवस्था आहे.
नाही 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 मी एक सांगतो, जो एक सांगतो, जोपर्यंत जनता निदर्शनास आणून देत नाही तोपर्यंत सगळे आरामशीर असतात ना, बरोबर आहे ना. मग समजा मी रस्त्यावरून जा जाताना मी म्हणतो ठीक आहे असं मी बाजून जातो, पण ज्यावेळेस माझ्याकडे कुणीतरी येतील बाबा हे असं असं, त्यावेळेस मी प्रशासनाकडे जाईल ना, मी सांगेल ना त्यांना, विषयच नाही तो.
तुम्ही महायुती उभे आहात, जसा विकास व्हायला पाहिजे होता वसमत शहराचा तसा झालाय वाटते का तुम्हाला?
<laughs>
साहेबाचा प्रवेश
सत्तेमध्ये
विकासाच्या बाबतीत बोला साहेब.
म्हणजे विकासाच्या बाबतीत म्हणजे
सत्तेमध्ये आहेत तुम्ही.
आजच्या घडीला पाहायला गेलं तर ऐका ना, रस्ते, नाल्या, त्याच्यानंतर बसस्थानकाचं बांधकाम,
आता मी फार माग ऐका ना, मी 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 काय म्हणालो, मागच्या काळात आपण काय केलं हे सांगत बसणं काही बरोबर नाही की आपण असं केलं तसं केलं. आता हळूहळू होईल.
प्रश्न प्रलंबित आहेत असं तुम्हाला वाटते का नाही? अगोदरचेच मार्गी लागले नाही, रस्त्याचा असेल, बसस्थानकाचा असेल, कचऱ्याचा असेल.
अगोदरचे कोणते कोणते प्रश्न प्रलंबित आहेत, कोणत्या रस्त्याचे? आपल्या काळात आपण सगळे जितके शहरामध्ये डांबरीकरणाचे रस्ते झाले हॉटमिक्सने करून घेतले होते. बघा येणाऱ्या माणसाने कमीत कमी दुरुस्ती तर करायला पाहिजे होती त्याची. काय पाण्याचा विषय होता तर आपण दोन मोठ्या नळ योजना सिद्धेश्वरून आणल्या होत्या. शहराची पहिली नळ योजना सिद्धेश्वरची आपण आणलेली आहे आणि कुरुंद्याकडची नळ योजना ही सगळ्यालाच माहीत आहे. जे जे शक्य आहे ते केलंच आहे
विषय की भयानक दुर्गंधी वसमत शहरातल्या लोकांना जाताना येताना, विद्यमान आमदारांचं घर पाठीमाग आहे, त्यांच्या कॉलनीमध्ये दुर्गंधी चालली, पण त्या स्वच्छतेचा विषय कोणाकडेच नाही.
ना. आम्ही आमदार साहेबाला सांगू ते सगळं तुम्ही सांगितले.
सांगू नये सर, ठोस भूमिका काय त्याच्यावर घ्यायला पाहिजे, ठोस भूमिका घ्यायला पाहिजे.
कारण रुमाल बांधून लोक एका हाताने मोटरसायकल चालवत जातात, मग अपघात झाले तर जबाबदारी कोणाची आहे?
बरोबर.
सध्या प्रशासक आहे नगरपालिकेवर, पण एक वचक म्हणून तुमची भूमिका काय असणार आहे?
पण आज हा जो रस्ता आहे ना नगरपालिकेचा त्याच्याशी काही संबंध नाही, हायवे जे होत होते, बरोबर आहे. त्याची जी म्हणजे नॅशनल जी काही टीम आहे समजा, ती ऑफिस आहे, ते वेगळं आहे, त्यांच्या अखत्यारीत ते सगळं काम होतं.
रॅम्प वेगळी आहे.
म्हणून एकच
ख्यातमार साहेब, पक्षप्रवेश बऱ्याच वेळेस कसं होतं, ईडी किंवा द्वेषभावनेचं राजकारण होत असेल तर तेव्हा पक्षप्रवेश होत असतं, पण असं काय आपल्यासोबत
जमिनी वगैरे वाचवायचं.
नाही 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 थांबा थांबा, असे आम्हाला उदाहरणं द्या तुम्ही, मग ते उत्तर तुम्हाला
झालेलं आहे का?
साहेब, साहेबांच्या भूखंडाचा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला होता,
बरोबर.
असं काही आहे का?
तीच जमीन वाचवायसाठी वगैरे काय सत्ताधारी
त्यामुळं एखादा जर समजा साहेबांनी केला तुम्ही काय?
थांबतो एक मिनिट, एक एकच
पक्षामध्ये प्रवेश केलाय का?
याचं याचं उत्तर देऊ शकते ते.
एक एकच मिनिट, एकच मिनिट. बरोबर आहे, तो काढला ते मुद्दा. जसं मनसे आणि शिवसेना एकत्र आहे तसा हा मुद्दा तुम्ही जो काढला त्याचं उत्तर देतो. नरेश, फाईल आहे गाडीमध्ये,
नाही, जरा तोंडी सांगा.
तोंडी सांगतो.
अहो तुम्ही घ्या की
आत्ताच्या लेवलला कोर्टामध्ये केस चालू आहे.
दुसरं काय घ्या की. अहो ते आणलंय की आपल्यासाठीच राव.
मोजणी, थांबा ना,
घ्या की ते जमते.
मोजणी माननीय आमदार साहेबांनी एलएक्यू जो केलेला आहे त्याबद्दल मला तक्रार नाही आहे.
बोलू नका.
तक्रार अशी त्यांनी केली होती की ही इलिगल जागा आहे किंवा ही नगरपालिकेची, पण त्या त्यांच्या आदेशानुसार आणि मंत्रालयामध्ये माननीय सामंत साहेबांनी आदेश दिल्यानंतर नगरपालिकेने मोजणी केलेली आहे. तर त्याचा नकाशा माझ्या गाडीमध्ये आहे, तुम्हाला दाखवतो. त्या मोजणीमध्ये जागा नगरपालिकेची निघत नाही. या उपरही त्यांनी कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे. त्यांचे वकील आतापर्यंत तीन वेळा सुनावणी झाली, तिन्ही वेळा अबसेंट आहे. तर ती जागा क्लिअर आहे. एकोणीसशे त्रेसष्ट पासून जागा क्लिअर आहे. फक्त ती अफवा होती नगरपालिकेची जागा आहे जागा आहे. त्याच्यामुळे या जागेमध्ये तुम्हाला असं दिसणार नाही की याच्यामध्ये काही चौकशीचं नाही, काही नाही. तुम्ही कागद बघू शकता, फाईल बघू शकता, रजिस्ट्री झालेली आहे.
जे
त्याचा फेर आता चार पाच दिवसात होणार आहे. त्याच्यामुळे क्लिअर मॅटर आहे.
जेवढी जेवढी जागा नगरपालिकेने अक्वायर केलेली मागच्या काळामध्ये, चार एकर काही गुंठे जमीन, त्या जमिनीवर तेवढ्या जमिनीवर आजही नगरपालिकेचे ॲसेट्स आहेत. जर चार एकर जागा नगरपालिकेची ॲसेट आहे तर मग बाकीची जागा कुठे त्यांना? ती जागाच नाही ना कुठं.
जे सातबारा आहे त्यांची ती जागा आहे ऑलरेडी. Basmathचे पत्रकार मंडळी इथं आली आणि आमची पत्रकार परिषदेला चांगला प्रतिसाद दिला त्यावेळेस, त्यामुळे त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.